नेर्ले नंबर 2 सर्व सेवा सोसायटीच्या लाभांश वाटप समारंभ उत्साहात संपन्न. अत्यंत काटकसरीने व पारदर्शक कामकाज करून सभासदांना 11% इतका लाभांश देणाऱ्या nerla नंबर 2 सर्व सेवा सोसायटीचा आदर्श अन्य संस्थांनी घ्यावा, असे प्रतिपादन माजी आमदार व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांनी केले. अध्यक्षस्थानी नेर्ले गावचे सरपंच संजय पाटील हे होते. प्रारंभी लोकनेते राजारामबापू पाटील व स्वर्गीय पतंगराव अण्णा पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते सभासदांना लाभांश वाटप करण्यात आला. DR Patil, sarpanch Sanjay Patil यांनी मनोगत व्यक्त केले. संस्थेचे अध्यक्ष दिलीप पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. तर कार्यक्रमात फील्ड ऑफिसर मोहन पाटील यांचा व सचिव मोहन पाटील यांचा उत्कृष्ट कामगिरीबद्दल माजी आमदार मानसिंगराव नाईक यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हेमंत पाटील यांनी आभार मानले. या कार्यक्रमास तंटामुक्तीचे अध्यक्ष बबनदादा पाटील, महेश पाटील, वसंतराव कदम, पोपट कदम, बाबासाहेब पाटील, मनीषाताई माने, पद्मा भाकरे, माणिक पाटील, कृष्णात माने, सर्जेराव पाटील, कुमार माने, साहेबराव माने यांच्यासह सर्व संचालक, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.